नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
ओझर येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत दोन गायी जखमी, महामार्ग पोलिसांच्या तत्परतेमुळे जीव वाचले. नॅशनल हायवे क्रमांक तीन वर पिंपळगाव ते नाशिक दरम्यान ओझर येथील समतानगर परिसरात अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेत दोन गायी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. धडक एवढी तीव्र होती की दोन्ही गायी रस्त्याच्या मधोमध रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या, ज्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस केंद्र पिंपळगाव येथील पोलीस उपनिरीक्षक चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस नाईक हेंगडे व पोलीस शिपाई गांगोडे यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. त्यांनी तात्काळ वाहतूक सुरळीत करत नागरिकांची गैरसोय होऊ नये याची दक्षता घेतली. यानंतर एरियास फाउंडेशनच्या प्रतिनिधींची आणि स्थानिक नागरिकांची मदत घेऊन जखमी गायींवर रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. गायींना रस्त्याच्या कडेला हलवून सुरक्षित जागी नेण्यात आले. तात्काळ स्थानिक पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करून गायींवर आवश्यक वैद्यकीय उपचार करण्यात आले. पोलिसांच्या आणि स्थानिकांच्या समन्वयामुळे दोन्ही गायींचे प्राण वाचवले गेले. या प्रकारामुळे मोठा अपघात टळला असून महामार्ग पोलिसांच्या कार्यतत्परतेचे आणि सामाजिक जाणीवेचे परिसरातून सर्वत्र कौतुक होत आहे. Maharashtra nandan news twenty four चॅनलकरिता नाशिक प्रतिनिधी समीर सोनवणे.